नमस्कार मित्रांनो, बघा आमची जुनी विहीर दगडाची, तिचे बांधकाम पूर्ण झाले आहेत. नवीन कड्याची सिमेंटाची बनवलेली आहे, सगळी पूर्ण झाली आहे. 5 HPच्या 2 मोटरी 24 तास चालू आहेत. भरपूर पाणी आहे. तुम्हाला चौकोनी गोल विहीर दाखवत आहे आणि सिंदफणा नदी काठची विहीर आहे. विहिरीला पाणीच पाणी आहे, कंटिन्यू कधीच आटत नाही पाणी. बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदी काठच्या शिंपे गावामधले ही विहीर आहे. पाणी बघा, 100 फूट खोल आहे. बांधकाम संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. पहिली पूर्ण दगडाची होती, आता पूर्ण बांधून घेतलेले आहे अशा पद्धतीने. बघा कड्याची साईज जाड आहे, मजबूत आहे. 2 मोटरी 5 HPच्या 24 तास चालू.